नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
दुबई येथे नुकतीच पार पडलेली एशियन स्पोर्ट्स एरोबिक्स चॅम्पियनशिप 2025 ही आंतरराष्ट्रीय स्पर्धा विविध सहा आशियाई देशातील खेळाडूंनी गाजवली. भारताकडून एकूण 40 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये सोलापूरच्या तीन उज्ज्वल खेळाडूंनी आपली छाप पाडली. स्वरा गणेर, हीर गाला आणि अनुष्का चव्हाण अशी या खेळाडूंची नावे आहेत. या यशामध्ये स्ट्रीमलाईन अकॅडमीच्या डॉक्टर मोहिनी ताकते यांचे प्रभावी मार्गदर्शन आणि खेळाडूंची प्रचंड मेहनत आहे. भारताने या स्पर्धेत एकूण 30 सुवर्ण, 29 रौप्य, 35 कांस्य पदकांची कमाई करून चॅम्पियनशिप ट्रॉफी पटकावली. हे एक अत्यंत अभिमानास्पद यश आहे. या यशस्वी खेळाडूंचा सत्कार 28 जून रोजी गुरुनानक चौक येथील ऑफिसर्स क्लब, सोलापूर येथे करण्यात आला. लोकशाही फाउंडेशन आणि परफेक्ट वेलनेस सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात खेळाडूंना ट्रॉफी आणि मेडल देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमात लोकशाही फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष वसीम राजा बागवान, शहराध्यक्ष नियाज डोका, ॲडव्होकेट मुबीन बागवान, ॲडव्होकेट स्वप्नील कोंडगुळे, संतोष सपकाळ तसेच स्ट्रीमलाईन अकॅडमीच्या डॉक्टर मोहिनी ताकते प्रमुख उपस्थित होते.